या दरम्यान एक मोठा तपशील येतोय. हल्लेखोराचा चेहरा समोर आलेला आहे. सैफवरील हल्लेखोराचा चेहरा समोर आलाय आणि हल्ला केलेला आरोपी नेमका कसा दिसतो ते आता तुम्ही फक्त जय महाराष्ट्रवर पाहू शकणार आहात. या निमित्तानं आपण Jai Maharashtra व्यतिरिक्त इतर काहीही पाहू नका. जय महाराष्ट्राच्या स्क्रीनला आपण सातत्यानं पाहत राहा. आपल्या समोर सैफवर हल्ला करणारा आरोपी कसा दिसतो त्याची दृश्य थोड्याच वेळात समोर येतील. हल्लेखोराचा चेहरा हाच आहे, असाच आहे आणि याच हल्लेखोराच्याकडून सैफवर प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न झालाय असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. प्राथमिक अंदाजाच्या नुसार समोर आलेला सैफवरील हल्लेखोराचा हा चेहरा लक्षात घ्या. या निमित्तानं सैफवर हल्ला करणाऱ्या व्यक्तीच्या संपूर्ण शरीरयष्टीचा अंदाजही आपल्याला येऊ शकतो. मध्यम उंचीचा, मध्यम बांध्याचा, गौरवर्ण असलेला हा आरोपी आहे. शुभम उमाळे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेले. शुभम, आवाज येतोय माझा तुम्हाला?
हो सर.
शुभम, आरोपीचा जो फोटो तुम्ही दिला आहे तो आम्ही आत्ता या क्षणाला पाहतोय. सगळे प्रेक्षकही हा आरोपीचा चेहरा पाहतायत. सर्वसाधारण एक मध्यम बांधा असलेला हा आरोपी आहे, गौरवर्णाचा आहे. हा फोटो कुठून आलाय आणि हा फोटो काढला कुठे गेलाय?
प्रसाद सर, माहिती प्राथमिक माहिती अशी मिळत आहे की हा फोटो जो आहे तो सैफ अली खान यांच्या इमारतीत असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेरामधनं जो आहे हा फोटो घेण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आपण बघू शकतो आरोपी पण जो आहे त्याच्या निदर्शनात आलेला आहे की इथे सीसीटीव्ही कॅमेरा आहे तो देखील त्याची नजर जी आहे ती त्या कॅमेऱ्याकडे पडताना आपल्याला दिसून येत आहे. खरं तर हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर जेव्हा तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता तेव्हाचा हा फोटो आहे तो पायऱ्या उतरताना दिसत आहे. त्यामुळे तो आला कसा याच्यावर जरी प्रश्न असला तरी जातानाचा त्याचा आता पुरावा जो आहे तो आता पोलिसांच्या हाती जो आहे लागलेला आहे की आरोपी ज्यावेळेस सैफ अली खान याच्यावर हल्ले केल्यानंतर जेव्हा तिकडनं पळून जात होता, पायऱ्यांवरनं तो जात होता, लिफ्ट असते बिल्डिंगला आणि पायऱ्या देखील असतात, तर पायऱ्यांवरनं पळून जात असताना हा जो फोटो आहे हा समोर येताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे चौकशीला आता कुठेतरी वेग आलेला आहे. पोलिसांना आता याच फोटोच्या माध्यमातून आहे आरोपीला पकडण्यासाठी जे आहे आता सर्व ज्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत सकाळपासून, सीआयडीच्या असतील किंवा मुंबई पोलीस पथकांच्या असतील, त्यांच्यामध्ये हा फोटो जो आहे तो आता सर्क्युलेट करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी जी आहे आता मोठी मदत जी आहे ती मिळ ती आपल्याला मिळत आहे. सीसीटीव्हीचा फुटेज जे आहे ते समोर आलेलं आहे आणि त्याच्यामधनच हा फोटो जो आहे हा काढण्यात आलेला आहे. प्रसाद सर,
शाबास शुभम, तुम्ही फार महत्त्वाचा तपशील या निमित्तानं समोर आणला. दरम्यान एक आणखीन प्रश्न माझा तुम्हाला आहे. तुम्हीही हा फोटो निश्चित पाहिला असेल. त्या आरोपीच्या गळ्यामध्ये लाल रंगाचं काहीतरी दिसतंय, काय याबद्दल काही तपशील?
अर्थातच फोटो जो आहे तो दिसून येत आहे. त्यांनी पांढऱ्या रंगाचं पांढरं कॉलर असलेलं शर्ट घातलेलं आहे आणि त्याच्यावर जॅकेट किंवा मग शर्ट हा जो आहे दोन रंगाचा दिसून येत आहे आणि त्याच्यामुळे लाल रंगाचा एकतर स्कार्फ स्कार्फ असण्याची शक्यता आहे त्याचा चेहरा बांधण्यासाठी, किंवा त्याची एक छोटी कुठली बॅग असेल आणि याच बॅगेमध्ये जे हत्यार आहे, जे सैफ अली खानच्या घरामधनं जे त्यांनी चाकूचा वापर करून जो हल्ला केलेला आहे तो देखील तो घेऊन जाऊ शकतो. कारण की अजून पोलिसांना अद्याप जे आहे ज्या शस्त्राने हल्ला झालेला आहे तो त्यांच्या हाती लागलेला नाही, तो देखील त्या बॅगेमध्ये असण्याची शक्यता आहे. सोबतच त्याचे काही वैयक्तिक डॉक्युमेंट्स देखील त्याच्यात असू शकतात, पाकिट त्याचं त्या ठिकाणी असू शकतं. दिवसभर समजा तो बाहेर रस्त्यावर फिरत असेल किंवा त्याची वैयक्तिक सामग्री आहे ती देखील या बॅगेमध्ये असण्याची शक्यता आहे. फोटो जो आहे तो सीसीटीव्ही मधनं जो आहे कॅप्चर केलेला आहे, त्यामुळे स्पष्ट याच्यामध्ये जे आहे ते दिसून नाही येत आहे. फक्त पायऱ्या आहेत, एक चेहऱ्याची एक रंग रेषा जी आहे ती सगळी दिसून येत आहे. त्याच्यामध्ये बघू शकतो की त्याची केसांची स्टाईल जी आहे ती देखील लक्षात येत आहे. त्यामुळे असा आरोपी कोणाला पटल्यास आता पोलीस एक जाहिरात देखील काढू शकते की अशा प्रकारचा व्यक्ती आढळल्यास किंवा हे केल्यास आम्हाला मुंबई पोलिसांना संपर्क करा, अशी देखील हालचाल जी आहे ती देखील आता सुरू होऊ शकते. प्रसाद सर,
बिलकुल शुभम, या दरम्यान आपल्याला दोन तपशील देणं गरजेचं आहे. पहिला तपशील असा की एका संशयिताला या निमित्तानं मुंबई पोलिसांनी पकडलंय. तो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची ओळख पटलेली आहे आणि ओळख पटल्याच्या नंतर पुढील कारवाई सुरू आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो मला तुमच्यापर्यंत आणायचा आहे, या चेहरेपट्टीच्या नुसार हा गौरवर्णीय आहे, नाक त्याचं धारधार आहे, त्याच्याच बरोबर त्याच्या मध्यम बांध्याच्या अनुसार जर समजा आपण एक कल्पना करायचा विचार केला तर त्याची आणि सैफ अली खानची जेव्हा झटापट झाली असेल तेव्हा मजबूत बांध्याचा सैफ अली खान त्याच्यावर भारी पडलेला असू शकतो. पण जर त्याच्याकडे शस्त्र असेल हल्लेखोराकडे तर हल्लेखोरानं शस्त्राचा वापर करून सैफच्या मानेपर्यंत त्याचा हात पोहोचेल अशा प्रकारचा वार केलाय. हा विषय गंभीर वाटतो का?
अर्थातच संपूर्ण घटना जी आहे ती गंभीररित्या घडलेली आहे आणि समजा आपण याचा क्रम बघितला तर रात्री दोनच्या सुमारास जो आहे हा आरोपी जो आहे तो या ठिकाणी पोहोचला होता सैफ अली खानच्या घरी. कोणाच्या मदतीने पोहोचला की तो या आधी देखील गेला होता का तिकडे आणि त्यामुळे त्याला गेटमधनं सोड पायऱ्यांवरनं जे आहे सोडण्यात आलं होतं का, कारण की त्या ठिकाणी देखील एक सुरक्षा रक्षक जो आहे तो तैनात होता आणि त्यामुळे वर गेल्यानंतर आणि जी नवीन कामवाली बाई जी आहे ती लावण्यात आली होती ती देखील त्या ठिकाणी होती, ती तिला देखील उपचारासाठी जे आहे लीलावती रुग्णालयात आणण्यात आलेलं होतं. त्यामुळे या आधी देखील तो तिथे आला होता का आणि त्याची कशी प्रकारे त्या परिसरामध्ये ओळख जी आहे ती निर्माण झाली होती का की हा सैफ अली खान यांच्या कामासाठी आहे किंवा तिथे कुठे कामाला लागला आहे का आणि त्यामुळे त्याला कोणी अडवलं नाही का किंवा असं कोणीही एवढ्या मोठ्या माणसांच्या घरी जाऊ शकतं का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते समोर उपस्थित होत आहेत. पण त्यानंतर समजा जसं आपण बघायला गेलं तर झटापटीमध्ये सैफ अली खान हा एक अभिनेता असल्या कारणाने तो व्यायामशाळेत जायचा, तंदुरुस्त होता, आणि त्यानंतर सैफ अली खान वर इतके वार झालेले आहेत आणि आपण बघू शकतो त्याला कुठलंही दुखापत झालेली त्याच्या चेहऱ्यावर तरी दिसून येत नाही आहे. त्यामुळे सेल्फ प्रोटेक्शन मध्ये देखील सैफ अली खाननी काही केलं का की त्याच्या पाठीमागून त्याच्यावर वार झाले होते. नेमकं त्या घरामध्ये काल रात्री काय घडलेलं आहे या गोष्टीला जे आहे आता सोळा ते सतरा तास उलटून गेलेले आहेत. तपास सुरू आहे. सैफ अली खानची प्रकृती देखील स्थिर आहे, सध्या आयसीयू मध्ये तो आहे. नेमकं काय घडलं होतं याचं ऑफिशियल स्टेटमेंट जे आहे हे पोलीस समोर आणतील आणि सोबतच सैफ अली खान याचा जबाब नोंदवण्यासाठी देखील पोलीस जे आहेत आजच येण्याची शक्यता आहे लीलावती रुग्णालयामध्ये. त्यामुळे नेमकं निष्पन्न काय होतं, काय प्रकार घडलेला आहे, तो नेमका कधी सत्तेत सैफ अली खान यांच्या जबाबातून समोर येतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्याच नंतर अनेक प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती समोर येताना आपल्याला दिसून येतील. प्रसाद सर,
बिलकुल शुभम, आपण अत्यंत तपशीलवार सगळी माहिती देत आहात, त्यामुळे प्रेक्षकांपर्यंत या बातमीतलं गांभीर्य पोहोचण्यास मदत होतीये. आपण जोडलेले राहा. मला आणखी काही प्रश्न आपल्याला विचारायचे आहेत. एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण चर्चेमध्ये आणलात. तुम्ही असं सांगितलं की काही दिवसांपूर्वी सैफच्या घरामध्ये एका मोलकरणीला नियुक्त करण्यात आलं होतं आणि ही जी नवी मोलकरीण सैफच्या घरामध्ये आणली गेली होती त्याबरोबरच हा आरोपी आणि सैफ अली खान हे तिघ जण घटनास्थळी हजर होते. आता मला सांगा, या तिघांमधल्या परस्पर संवादाच्या बाबतीत किंवा संबंधाच्या बाबतीत काही तपशील तुमच्याकडे आलेला आहे का? आरोपी आणि मोलकरीण यांच्या संबंधांच्या बाबत काही पोलीस सांगतायत का? सैफ नेमका रात पहाटे तीन वाजता त्या खोलीत पोहोचला कसा जिथे आरोपी आणि मोलकरीण होते?
प्राथमिक अशी माहिती मिळत आहे की ज्यामध्ये सैफ अली खान यांच्या घरामध्ये जिथे जिथे आरोपी जो आहे तो आला होता आणि त्या आवाजाने जी आहे सैफ अली खान यांची झोपमोड झाली होती आणि त्यानंतर सैफ अली खान जे आहेत त्या ठिकाणी पोहोचले. शक्यतो असं म्हणावं लागेल की किचन एरियामध्ये, किचन जो असतो आपल्या घरातील त्या ठिकाणी ही सर्व घटनाक्रम झाल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे आणि त्याच ठिकाणी हे सगळे झटापट झाली आणि त्याचमुळे शस्त्र जे आहे, चाकू जो आहे तो आरोपीला मिळाला होता किचन परिसर असल्यामुळे आणि त्याच ठिकाणी हे वार झालेत. या ठिकाणी आवाज जेव्हा झाला तेव्हा सैफ अली खान जो आहे झोपेतनं उठून त्या ठिकाणी बघायला गेला की नेमकं घडलेलं काय आहे आणि तिकडे संवाद, धक्काबुक्की आणि झटापट जी आहे ती देखील त्या ठिकाणी झाली होती. आरोपीचा आता फुटेज जे आहे ते समोर आलेलं आहे, छायाचित्र जे आहे ते समोर आलेलं आहे, ओळख जी आहे आरोपीची ही पटलेली आहे आणि तिथं इमारतीमधला कोणीच व्यक्ती नसून आणि ज्यावेळेस हा सर्व प्रसंग घडला आणि ज्यावेळेस हे सीसीटीव्ही फुटेज जे समोर आलेलं आहे तर हे एकंदरीतच पूर्ण याचं समोर येत आहे की हाच तो आरोपी आहे, हाच तो व्यक्ती आहे ज्याने सैफ अली खानवर वार केलेले आहे, ओळख याची पटलेली आहे. नवीन लागलेली मोलकरीण असो की त्यांच्या ओळखीतले अजून काही लोक असो, त्यांच्या त्यांच्याच मदतीने जे आहे या आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी आता मुंबई पोलीस जे आहे सगळ्यांना जे आहे आता बोलण्यासाठी जे आहेत पोलीस स्टेशन असेल किंवा त्यांच्या राहत्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील आणि त्याची अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करतील की तो मुंबईचाच रहिवासी होता का, तो मुंबईमध्ये किती वर्षांपासून किंवा किती दिवसांपासून स्थायी होता, सोबतच त्याच्यानंतर तो काय काम करत होता, नेमका त्याचा हेतू काय होता सैफ अली खानच्या घरात जाण्यासाठी. नेमकं सकाळी जी बातमी होती की तो चोर होता म्हणून, त्याच्यानंतर बातमी अशी आली की तो एक चोरी करण्यासाठी गेला होता, मात्र त्या मोलकरणीचा जो आहे ओळखीतला होता. नेमके त्यांचे संबंध काय होते, त्यांच्यामध्ये काही अनबन झाली होती का, किंवा मग मोलकरीण जिथे आधी कामाला होती त्याच ठिकाणी देखील तो कामाला होता का आणि तिने काम सोडल्यानंतर तिला भेट घेण्यासाठी किंवा तिच्या बोलण्यासाठी तो त्या ठिकाणी आला होता का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित राहताना आपल्याला दिसून येत आहेत आणि याची सगळी उत्तरं जी आहेत सैफ अली खान यांच्या जबाबात येतील. आणि मोलकरीण नेमका आता हा फोटो पाहिल्यानंतर पोलिसांच्या चौकशीमध्ये फोटो बघितल्यानंतर तिचे हावभाव कसे असतील आणि ती नेमकं याच्यावर काय जबाब देते, ती हा फोटो बघितल्यानंतर काय उत्तर देते याच्याकडे बघणं जे आहे अत्यंत महत्वाचं आहे. आपण बघू शकतो मुंबई पोलीस असतील, क्राईम ब्रँच असेल, डिटेक्शनची लोक असतील, ती देखील यामध्ये जे आहेत आता सहभागी झालेली आहेत.
जी
सकाळपासून खूप मोठा हा विषय जो आहे तो झालेला आहे.
ठीक,
तसंच सर.
बिलकुल शुभम, आपण आत्ता दिलेल्या तपशिलात हळूहळू प्रकरण नक्की कसं आहे याबाबतचा तपशील खुलासेवार समोर येतोय. जो आरोपी आपण आत्ता या टीव्ही स्क्रीनवर प्रेक्षकांपर्यंत दाखवत आहात, हा आरोपी स्वयंपाकघरात पोहोचला. स्वयंपाकघरात तो आणि मोलकरीण हे दोघं असताना तिथे संभाव्य परिस्थितीत काही वाद निर्माण झाला, त्यामुळे झालेल्या आवाजानं सैफ अली खान स्वयंपाकघरात गेला. स्वयंपाकघरात मोलकरीण आणि हा संबंधित आरोपी पाहून सैफ अली यानं मध्ये पडण्याचा प्रयत्न केला, त्यात आरोपीनं सैफ अलीवर हल्ला केला. सैफ अलीवर हल्ला करण्याच्यासाठी स्वयंपाकघरातला चाकू वापरला, असे तपशील समोर येत आहेत. शुभम, तुम्ही अत्यंत तपशीलवार ही सगळी माहिती समोर आणलीत. ही सगळ्यात पहिल्यांदा Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर माहिती आलेली आहे हे प्रेक्षकांच्या एव्हाना लक्षात आलेलं असेल आणि याच निमित्तानं अत्यंत वेगवान, अचूक, थेट, बिनधास्त माहिती देण्यासाठी आम्ही ओळखले जातो. तो तपशील आता आपल्या समोर आहे. धन्यवाद शुभम या सगळ्या तपशिलाच्यासाठी. दरम्यान आपण आरोपीच्या चेहऱ्यासह एकदा परत जाणून घेतोय की वांद्र्यात हल्ला नेमका कसा झाला. आरोपीचा चेहरा समोर आल्याच्या नंतर विविध प्रकारचे नवे तपशीलही आले आहेत, ते थोड्याच वेळात या ग्राफिक्समध्ये बदलले जातील. दरम्यान जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार तीन वाजता हा आरोपी चोरीच्या उद्देशानं घरात घुसला. तो घरात घुसला असताना त्यानं पहिल्यांदा तैमूरच्या खोलीकडे जाण्याचा प्रयत्न केला. तैमूर हा सैफ आणि करीनाचा मुलगा आहे. चोराची त्यानिमित्तानं घरातल्या नोकरांसोबत बाचाबाची सुरू झाली आणि इथेच घरामध्ये रात्रीच्या सुमारास आवाज यायला लागला. हा आवाज ऐकून सैफ अली खान घटनास्थळी पोहोचला आणि त्याची चोराबरोबर झटापट सुरू झाली, असाही तपशील थोड्याच वेळापूर्वी आमचे सहकारी शुभम उमाळे यांनी दिलेला आहे. या झटापटीत चोरानं एका चाकूचा वापर केलाय आणि त्या चाकूच्या मदतीनं सैफवर हल्ला केलाय.
चाकू हे धारधार शस्त्र असतं. स्वयंपाकघरात बऱ्याचदा धारधार शस्त्र म्हणून नसलेले पण स्वयंपाकासाठी वापरले जाणारे चाकू असतात. ते बळानं वापरले तर जखम होऊ शकते. सैफला त्याचमुळे मान, हात आणि पाठ या शारीरिक अवयवांवर जखमा झाल्या आहेत. सैफला सहा जखमा झालेल्या आहेत. त्यात मानेवर दहा सेंटीमीटर खोल जखम आहे आणि ही गंभीर जखम आहे असं थोड्या वेळापूर्वी डॉक्टरांच्याही कडून आपण ऐकलंय. मान, हात, पाठ या तीन ठिकाणी सैफला झालेल्या जखमा याच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ल्यामध्ये मानेवरच्या दोन जखमा गंभीर आहेत. साडेतीनच्या सुमारास हा सगळा प्रकार घडत असल्याचं लक्षात येताच इतरही घरातली माणसं जागी झाली. ती या प्रकरणात हस्तक्षेप करती झाली आणि एका रिक्षातून तातडीनं सैफला लीलावती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रियेच्यासाठी आणण्यात आलं.